नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र यांच्यामार्फत वित्त विभागामध्ये पदभरती सुरू करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सरसेवा अंतर्गत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सहसंचालनालय व कोषागार विभाग यांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती पाहणार आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपण थोडा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र वित्त विभाग यांच्यामार्फत सहसंचालनालय व कोषागार विभाग अमरावती विभागाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. ही जाहिरात मित्रांनो तुम्हाला सव्वीस एक दोन हजार पाच पंचवीस रोजी तुमच्या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जी एक्झाम आहे त्या ठिकाणी कॉम्प्युटर बेस एक्झाम तुमच्या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला अमरावती विभागांतर्गत येणारा अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यातील या ठिकाणी कनिष्ठ लेखापाल गट यांची या ठिकाणी सरळ सेवा रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला Mahakosh dot Maharashtra dot G O dot in ह्या वेबसाईटवर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पे स्केल पात्रता पाहणार आहोत. प पदाचे नाव आहे कनिष्ठ लेखापाल. सातव्या वेतन आयोगानुसार एस टेनमध्ये एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे दरम्यान एकूण पंचेचाळीस जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म एकोणतीस एक दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि लास्ट डेट असणार आहे अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला ज्या जागा आहेत जवळपास पंचेचाळीस जागा आहेत, त्यापैकी मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती महिलांसाठी दोन जागा, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक जागा, अनुसूचित जमाती सर्वसाधारण दोन, महिला एक, माजी सैनिक एक, विमुक्त जाती एक, विमुक्त जाती अ सर्वसाधारण एक, महिला एक, भटक्या जाती ब सर्वसाधारण एक, भटक्या जाती क सर्वसाधारण एक, भटक्या जाती ड सर्वसाधारण एक, इतर मागास प्रवर्ग ओ बी सी सर्वसाधारण दोन, महिला दोन, खेळाडू एक, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक जाईन पदभरती असणार. एस बी सी विशेष मागास प्रवर्ग सर्वसाधारण एक, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण दोन, महिला दोन, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर एक जाईन पदभरती असणार. एस सी बी सी म्हणजे मराठा आरक्षण सर्वसाधारण एक, महिला दोन, खेळाडू एक, माजी सैनिक एक, अंशकालीन पदवीधर पदभरती असणार. त्याचबरोबर अराखीव म्हणजे ओपन ह्यासाठी मित्रांनो तुम्हाला सर्वसाधारण तीन, महिला एक, खेळाडू एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, भूकंपग्रस्त एक आणि प्रकल्प पदभरती असणार आहेत. आणि अनाथांसाठी सर्व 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 घटकांसाठी एक असणार आहेत आणि दिव्यांगासाठी एक जाईन पदभरती असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा प्रोफाईल निर्मित करायचे आहे, अद्ययावत करायचे, अर्ज सादर, प्रवेश शुल्क तुम्हाला भरायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी फॉर्मवरती या ठिकाणी तुम्हाला तीन एक्झाम सेंटर द्यायचे आहेत, त्या एक्झाम सेंटरमध्ये तुमच्या ठिकाणी एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला फोटो आणि सही अपलोड करायचा आहे. फोटो मित्रांनो तुम्हाला व्हाईट बॅकग्राऊंड फोटो अपलोड करायचा आहे आणि सहीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची. फोटोची साईज तीन पाच पाच ते चार पाच पाच सेंटीमीटर अपलोड करायचे आहे आणि सही मित्रांनो तुम्हाला एकशे चाळीस बाय एकशे ऐंशी पिक्सेलच्या दरम्यान तुम्हाला फोटो सही अपलोड करायचे.
त्याचबरोबर तुम्हाला टी सी एसमार्फत एक्झाम असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. यामध्ये एस एस सी, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, टंकलेखन, M S C I T, जात पुरावा, non creamy layer, E W S non creamy layer, माजी सैनिक दिव्यांग खेळाडू असल्यास, माजी सैनिक दिव्यांग असल्यास, खेळाडू अनाथ प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त जे आरक्षण घेणार असल्यास त्याचं, विवाह स्त्री असल्यास नावाबद्दल पुरावा, डोमासेल कर्नाटक स्टेटमध्ये असल्यास त्याचा पुरावा, मराठी भाषेचं नॉलेज, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पल्ले आणि स्वतंत्र सैनिकाचे पल्ले असल्यास त्याचा पुरावा ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर मी हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला फी असणार आहे मित्रांनो. फी मित्रांनो कनिष्ठ लेखापाल ही पोस्ट असणार आहेत. ओपनसाठी एक हजार रुपये फी असणार आहे, कास्टसाठी नऊशे रुपये फी असणार आहेत. ही फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी असणार आहेत. तर ही फी मित्रांनो तुम्हाला डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा यू पी आयद्वारे तुम्ही या ठिकाणी फी भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला Mahakosh dot Maharashtra dot G dot in ह्या वेबसाईटद्वारे तुम्हाला एकोणतीस एक दोन हजार पंचवीसपासून तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुमची एक कॉम्प्युटर बेस एक्झाम होणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला चार घटकाची एक्झाम असणार आहेत. मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य पंचवीस प्रश्न पन्नास गुण, बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास असे शंभर प्रश्न दोनशे गुणाची एक्झाम होणार आहेत. एकशे वीस मिनिटं म्हणजे दोन तास वेळ तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला टी सी एस मार्फत जे नि नॉर्मलायझेशन प्रोसेस असते त्याच या ठिकाणी जी प्रोसेस असणार आहे. त्याचबरोबर तुमचं हॉल तिकीट हे पी डी एफद्वारे या ठिकाणी तुम्हाला देण्यात आले, त्या ठिकाणी तुम्ही जपून ठेवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्याचा उपयोग होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अभ्यासक्रमाचे डिटेल्स या ठिकाणी सविस्तर देण्यात आले, तुम्ही चेकआउट करू शकता. हा फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो तुम्हाला पात्रता असणार आहेत, भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक राहणार आहे आणि मराठी भाषेचं नॉलेज असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक राहणार आहे आणि मित्रांनो तुम्हाला वयोमर्यादा असणार आहेत अठ्ठावीस दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय एकोणीस ते अडतीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता आणि कास्टमध्ये असल्या तर तेराशे वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. मित्रांनो शैक्षणिक पात्रता पाहिली तर शैक्षणिक पात्रता असणार मित्रांनो तुमची कोणत्याही शाखेची डिग्री असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस टक्के टायपिंग असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर अंतिम दिनांकास तुमचं एम एस आय टीसुद्धा या ठिकाणी तुमचं असणं आवश्यक राहणार आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला तांत्रिक अर्हता म्हणजे एम एस आय टीसुद्धा या ठिकाणी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर प्रवेशपत्र हे Mahakosh dot Maharashtra dot G dot in हे वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्व आरक्षण असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आरक्षणामध्ये महिला आरक्षण, खेळाडू आरक्षण, दिव्यांग आरक्षण, अनाथांचं आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, टंकलेखनाची सूट या ठिकाणी जे माजी सैनिकांनी त्यांना या ठिकाणी जे रिटायरमेंटनंतर जे दोन वर्ष असतात ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी केलं चालू शकतं. ओके, तरी तुम्ही मित्रांनो महाराष्ट्र शासनामार्फत एक नवीन सरळ सेवा पदभरती मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.